सूर्य मुचकुंदाची कथा. सूर्यवंशातील इक्ष्वाकू राजाचा नातू मुचकुंद हा होय. तो अयोध्येस राज्य करीत असत. ब्रह्मदेवाच्या वरामुळे तारकासुर नावाचा राक्षस फार उत्पात घडवू लागला. बरीच वर्षे देवांनी त्याच्याशी युद्ध करूनही तो अजिंक्यच राहिला. मुचकुंद राजा हा रणविद्येत अत्यंत पारंगत असल्यामुळे त्याची मदत घ्यावी या नारदाच्या सल्ल्यानुसार इंद्राने मुचकुंदाला अमरावतीस बोलावून घेतले. बराच काळ युद्ध होऊन शेवटी तारकासुराचा वध झाला. मुचकुंदाच्या उपकारातून मुक्त होण्यासाठी इंद्राने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्याने मोक्षप्राप्तीचे वरदान मागितले. पण इंद्राने सांगितले, मोक्षदान देण्याची पात्रता आमच्याकडे नाही. द्वापार युगात तुला श्रीकृष्ण भेटेल व तो तुला मोक्ष देईल. तोपर्यंत तू अयोध्येत सुखाने राज्य कर. पण आता पुन्हा जाऊन राज्य करण्याची मुचुकुंदाची इच्छा नव्हती. त्याऐवजी श्रीकृष्ण भेटेपर्यंत आपणास गाढ निद्रा मिळावी अशी मागणी मुचुकुंदाने केली. त्यानुसार इंद्राने मुचुकुंदास निद्रा दिली व जो तुला त्रास देऊन उठवेल त्याचा नाश होईल असे सांगितले. पुढे कंसाला मारल्यामुळे जरासंघ व श्रीकृष्ण यांच्यात वैर निर्माण झाले. सतरा वेळा मथुरेवर स्वारी करूनही जरासंघाचा पराभव झाला. पुन्हा एकदा जरासंघ स्वारी करणार हे कळताच मथुरेची प्रजा श्रीकृष्णाकडे आली व आता हा अनर्थ थांबव असे म्हणू लागले. इकडे जरासंघाने महापराक्रमी व ऋषीच्या वराने अजिंक्य झालेल्या कालयवन राजाची मदत घेतली व कालयवन त्याच्या सैन्यासह मथुरेस गेला. श्रीकृष्णाने विश्वकर्म्यास बोलावून रात्रीतल्या रात्री द्वारका नगरी वसवली. एवढेच नव्हे तर मथुरेतील सर्व लोक, पशु, पक्षी, चीज वस्तू हे सर्व रात्रीच्या रात्री द्वारकेस नेऊन ठेवले. रात्रभर श्रीकृष्ण एकटाच मथुरेत होता. सकाळी बाहेर पडून कालयवनात समोरून कालयवन समोरून तो जाऊ लागला. त्याला ओळखण्याच्या श्यामवर्ण, चार हातात शंखचक्र, गदा, कमळ व कमरेला पितांबर या जरासंघाने सांगितलेल्या खुणांवरून कालयवन त्याला धरण्याचा प्रयत्न करू लागला. श्रीकृष्ण एकटा व निशस्त्र असल्याने कालयवनही तसाच त्याच्या मागून जाऊ लागला. जा होता होता ते सैन्यापासून बरेच दूर आले. तेव्हा श्रीकृष्ण एका गुहेत शिरला. तेथे आधीच झोपलेल्या मुचुकुंदाच्या अंगावर आपला पितांबर पांघरून श्रीकृष्ण निघून गेला. पितांबरामुळे हाच श्रीकृष्ण असे वाटून कालयवनाने मुचुकुंदाला जागे करण्यासाठी लात मारली. पण इंद्राच्या वरदानामुळे कालयवन जागीच भस्म होऊ गेला. मुचुकुंदास जाग आल्यावर वराचे स्मरण झाले. त्याने श्रीकृष्णाचे स्तवन केल्याबरोबर त्याला श्रीकृष्णाचे दर्शन झाले. कृष्णाने त्याला तू मोक्ष पावशील असा वर दिला व नंतर श्रीकृष्ण तेथून द्वारकेस निघाला. पुढील कथा व्यासपुत्र शुकाची कथा.
गुरुगृही अध्ययन पूर्ण करून श्रीराम अयोध्येस परतले. त्यानंतर श्री दशरथाच्या अनुमतीने त्यांनी वने, पवित्र तीर्थक्षेत्र इत्यादीचे दर्शन घेतले. पण परत आल्यावर श्रीराम उत्साही न दिसता उद्विग्न, कृश होत चालले होते. महर्षी वाल्मिकी, गुरु वशिष्ठ, विश्वामित्र यांना श्रीरामांनी आपले चित्त स्थिर कशाने होईल असा प्रश्न विचारला. पुढील कथा ऐकायला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.